च्या वड्यामध्ये आपण उभा आहोत. खरं तर या ठिकाणी या रस्त्याची जुन्नर ते आपठाळे ते जुन्नर ते आंबोली, जुन्नर ते घाटघर या रस्त्यांची फार दुरावस्था झाली आहे. असं समजतंय का या रस्त्याचा ठेकेदार बेलेकर, स्वपन बेलेकर आणि दुर्गा बेलेकर या यांच्या नावात या काही कोटी रुपयाची ही कामं आहेत. आणि त्यांना आम्ही फोन केला होता की तुम्ही हे खड्डे बुजून घ्या. त्यांनी इथं मोरू मारून टाकला. म्हणतो का काय करा या ठिकाणी. मी खरं तर या स्वपन बेलेकर आणि खरं तर या ठिकाणी दुर्गा बेलेकरचा मी या ठिकाणी निषेध करतोय की अत्यंत मूर्खपणाचं लक्षण आहे. आज यांनी या मोरीचं काम केलेलं आहे. या मोरीचं काम केलं असताना या ठिकाणी हे इथे गायाने याला हे खड्डे भरताना आले का? नुसती बिलं काढून घेतात. हे मोरीवरती खरं तर या ठिकाणी कडक मुरुम करून टाकला पाहिजे. अशा प्रकारची माणसांची या ठिकाणी हेळसांड होते. आज खरं तर आणि आम्ही मागं बातमी केली खानगावची, त्या खानगावपाशी आजच रस्ता आहे आणि अशा प्रकारचं हे अत्यंत बोगस काम आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी या ठेकेदाराचा डायरेक्ट निषेध करतो आणि मूर्खपणाचं लक्षण आहे. आपण बघू शकता, मोटरसायकलला नीट चालता येत नाही, माणसाला चालता येत नाही. अशा प्रकारचा मूर्खपणाचं लक्षण हे खरं तर बेलेकर ठेकेदारचा मी निषेध करतोय. या ठिकाणी हे मावळात येणारी कामं 5 कोटी, 10 कोटी, मूर्खपणाचं लक्षण आहे साहेब.
फार वाटोळं झालं रस्त्याचं फार.
आतापर्यंत हे
अहो, मणक्याचा आजारी पेशंट आहे आमच्याकडं, त्रास व्हायला लागलाय, लय बेकारी चालली रस्त्याचं प्रत्येक ठिकाणी हे चालेल.
तो कधी व्हायचे काम, कधी व्हायचे? हे आडावरट गेलीच पाहिजे नाही.
तांबूर जातं आमचं वाघोली, शिक्रापूर हाच प्रकार आहे साहेब.
अहो, हे निवळ बोगस आहेत हे ठेकेदार. फक्त बिला काढणार, अधिकाऱ्यांना मॅनेज करणार. कुणाचं लक्ष नाही. आमच्या मावळ पट्ट्यामध्ये एखाद्या बाईची जर डिलिव्हरी असेल ना, त्या गाडीमध्ये डिलिव्हरी होईल.
त्यांचं त्या मध्ये त्या रस्ता आंदोलन.
या ठिकाणी आज एवढा ऊन पडला. आज या ठिकाणी इतकी वाईट अवस्था आहे. गाडी आपण गाडीचं बघू शकता.
अवघड आहे, अवघड आहे.
हा, कसं काय?
अवघड आहे, लय अवघड आहे.
हा, तुम्हाला काय म्हणायचं? कसा रस्ता काय केलं पाहिजे?
काय करायला पाहिजे? चांगलंच करायला पाहिजे, काय करायला?
अहो, त्या ठेकेदाराने ते पैसे काढून घेतलेत आणि त्यांना मूर्खाने हे खड्डे नाही भरवले. आता मूर्खपणाचा एस्टिमेट आहे. हा रस्ता अजून 3 फीट वाढवायला पाहिजे होता. 3 फूट उंची जर झाली असती ना, 3 फूट जर उंची झाली असती ना, तर त्यांनी त्या होंडाच्या झाडा पाहिजे झिरो करायला पाहिजे. हा अजून खड्डा तसाच आहे. त्यांना एवढे कितीतरी कोटी रुपये पीडब्ल्यू कोण आहे. आणि मी नेहमी सांगत जातो का या पीडब्ल्यूचे अधिकारी मूर्ख आहे चालेल. एक नंबर मूर्खपणाचं लक्षण आहे. एवढी उंची वाढायला पाहिजे होती. आता हे खड्डे आहेत, हे सगळं मोटरसायकल आणि आजार होण्याची 40 किलोमीटर पुढे
ठिकाणी प्रवाशांना इतका त्रास होतोय. खड्ड्यानंतर ॲक्सिडेंट होण्याची शक्यता आहे, कोणाचा जीव जाण्याची सुद्धा शक्यताच आहे आणि तर ट्रॅफिक एवढी जाम होती.
झालेले
तरी हे असं निकृष्ट दर्जाची कामं झाल्यामुळे ना हे लोकांना ट्रॅफिक जे लोक जातात ना प्रवाशांना अतिशय त्रास होतोय. तरी हा त्रास यांनी लक्ष घालायला पाहिजे ना.
लक्ष का कोणी घालत नाही?
शासन आपण निवडून दिलं, आमदार यांनी लक्ष घालून हे करायला पाहिजे ना. आपण ज्या वेळेला जनतेने निवडून दिले, जनतेची सुद्धा सोय करायला पाहिजे ना. अनेक ठिकाणी रस्त्याच्या समस्या आहेत, त्या समस्या सोडवायला पाहिजे. त्याच्यामुळे त्यांनी लक्ष घालून ही समस्या पहिली सोडवायची. हे लांडे म्हणतात हे योग्य आहे.
या रस्त्याबद्दल बघा आता हा
जुन्नर पासून आंबे हातवीज, नाणेघाट, परत इथं उच्छिल पर्यंत जाणारा जो रस्ता आहे ना, अतिशय निकृष्ट दर्जाचा आहे.
दोन निकाल करा.
इकडे दातखेळवाडी पासून तर हे संपूर्ण चार मार्गाचे रस्ते आहेत. देवराम शेठ जे बोलतात ना ते अतिसत्य आहे. हे पीडब्ल्यूडीचे अधिकारी आहे ना, कुणाचं ऐकत पण नाही आणि काही नाही.
एक मूर्ख अधिकारी म्हणून या पीडब्ल्यू सरकारने महाराष्ट्राला झाले. आता मूर्ख अधिकारी या पीडब्ल्यू ला कधी आता मूर्ख अधिकारी कितीतरी ट्रॅफिक जाम झाले नाही, परंतु हे अधिकारी आहेत, हे अत्यंत मूर्ख अधिकारी आहेत. यांना फक्त पैसे पैसे आणि बोगस काम. आज जर इथं म्हणलं तर हा खड्डा त्यांनी अजून 3 फूट खड्डा भरून गेला पाहिजे. हे कायची बोगस कामं करतात, यांना कोणता आशीर्वाद आहे? मी वरडून वरडून आम्ही खरं तर मागे आपण तुम्ही सर्व पत्रकारांनी खानगावला गेलो. जुन्नर ते घाटघर, जुन्नर ते आंबोली, जुन्नर ते आंबे हाती अशी एवढी ट्रॅफिक रस्ता असताना सुद्धा आज त्रास म्हणजे किती आले, फार लोकांचे मणके गेले मणके. या ठिकाणी 2-3 दिवसापूर्वी एक अपघात झाला. त्या माणसाचा रस्त्यात पडल्यानंतर त्या माणसाचा खरं तर पाय मोडला, दात पडले, त्याला कोण भरपाई देणार आहे? या ठिकाणी पाऊस आला होता आणि मोटरसायकलच्या या ठिकाणी आतरून त्यांनी या ठिकाणी हे केलेले. अशा प्रकारचा माझा मी खरं तर या पीडब्ल्यूच्या अधिकाऱ्यांचा निषेध करतो. आणि हा बेलेकर आहे ना, एक नंबरचा मूर्ख ठेकेदार, फक्त दिसायला मोठा आणि आहे खोटा.
कुठल्या त्याच्या कामाला क्वालिटी आहे बेलेकरच्या? तेव्हा 200-200 कोटीची कामं घेतो पण निवळ बोगस. याला का कोणी कोण काळ्या यादीत टाकीत नाही या बेलेकरला? काय या बेलेकरचं कोणी काही करीत नाही. आज जवळजवळ आम्ही एक महिना झाला ओरडतोय, हे खड्डे बुजव. मी त्याची बेलेकरला फोन केला, त्यांनी फोन नाही उचलला. नंतर त्याच्या पोरांनी फोन उचलला. त्या पोर म्हणले काय आम्ही नाही जा म्हणले, काय बातम्या करा नाही तर काय करा ते करा. अशा प्रकारची त्यांची दादागिरीची भाषा आहे. मी खरं तर पत्रकार मित्रांनो, ठेकेदारांचं खरं तर यांना तिथून पुढे कामच नाही दिली पाहिजे मावळामध्ये. यांना काय कामं द्यायच्यात ना, तिकडे हवेला तिकडे वाटोळा करा, आमच्या मावळपेठेचा वाटोळा करू नका. अशा प्रकारचा मी यांचा खरं तर निषेध करतो. आणि मीडियाच्या माध्यमातून अवस्था पाहिलेली आहे तुम्ही खरं तर या आपठाळे जुन्नर रोडची. आता तुम्ही जर पाहिलं ना पुढं त्यापाशी खानगावपाशी गुडघात गेले खड्डे. आम्ही जर त्यांनी एक खड्डे नाही बुजवले तर माझा इशारा आहे का तर या 8 दिवसात 2-3 दिवसामध्ये खड्डे नाही बुजवले तर आम्ही या खड्ड्यामध्ये वृक्षारोपण करतो. या हे भीतीने तरी ते खड्डे बुजवत का बघू. त्या बेलेकरला माझा हा रोड त्याच्या ताब्यात टेंडर भेटलेले, त्यांना 8 दिवसाच्या आतमध्ये हे खड्डे बुजवावा, नाही तर या रस्त्यामध्ये आम्ही झाडे लागवड करणार आहे. त्या ठिकाणी वृक्षारोपण, वृक्ष झाडे लावा झाडे जगवा, अशा प्रकारचा इशारा माझा खरं तर या पश्चिम भागाच्या वतीने आहे. त्यांना मी 8 दिवसाची मुदत देतो, त्यांनी 8 दिवसामध्ये खड्डे बुजवावा. धन्यवाद, नमस्कार.
नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आवाज वार्ता या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.